बेसबॉलचं काय माहीत नाही, पण आज जयस्वाल बघितला आणि दाखवून दिलं, इथं बेसबॉल नाही, जयस्वाल चालणार. यशस्वी भव. शेवटी मास्टर ब्लास्टरनं पण केलं ना ट्विट. तर सुरुवातीपासून सुरू करूया. तर राम राम, जय शिवराय. तेव्हा सगळ्या राहुल, मी DANDIGUL. तुम्ही बघायला सुरुवात केली आहे India vs England कसोटी विषय. विशाखापट्टणमच्या ग्राउंडवर टॉस झाला आणि यावेळेस टॉस रोहित भाऊने जिंकला. टॉस जिंकून भारताने बॅटिंग घेण्याचा निर्णय घेतला. भारताच्या टीममध्ये दोन बदल बघायला भेटले. राहुलच्या जागी पाटीदारने डेब्यू केला आणि सिराजच्या जागी मुकेश कुमारला जागा भेटली. आणि इंग्लंडच्या टीममध्ये पण दोन बदल बघायला भेटले. इंजर्ड जॅक लीचला ऑफ स्पिनर बशीरनं आणि मार्क वुडला जिमी अँडरसननं पद्धतशीर रिप्लेस केलं. जगातला सर्वात जास्त वयाचा पेसर असून अँडरसननं दाखवून दिलं, टायगर अभी जिंदा है. रोहितच्या समोर इंग्लंडमध्ये बॉलिंग करतो तशी लाईन अँड लेंथ आणि स्पीडनंही बॉलिंग करत रोहितला जरा तापच दिला गाड्यात. आणि मला काय भारताच्या टीमचं कळतच नाही, जो बॉलर डेब्यू करतो त्याला बक्षीस म्हणून पटापट विकेट देऊन टाकतात. त्यावेळी रोहितनं एकदम साध्या बॉलला डेब्यू करणाऱ्या वजीरला विकेट गिफ्ट म्हणून देऊन टाकली. गेला भारताचा प्रिन्स बोलल्यापासून तो खेळायचाच बंद झालाय. तो म्हणते प्रिन्स कधी काम करतो होय. आणि पाचव्यांदा जिमी अँडरसनला आपली विकेट देऊन टाकली. पण दुसऱ्या बाजूने जयस्वाल बॉलरची पद्धतशीर सिस्टम लावत होता. बॉलर कोणताही असो, बॉल चौक्याला दिसत होता. आणि याच्यामध्ये तो राहुल द्रविड सारखा डिफेन्स सुद्धा करत होता बरं का. पहिलं सेशन संपता संपता त्यानं आपलं अर्धशतक पूर्ण केलं. पहिल्या सेशनचा जेव्हा खेळ पूर्ण झाला तेव्हा भारताचा स्कोर 103 वर 2 बाद असा होता. दुसरं सेशन जेव्हा सुरू झालं तेव्हा असं वाटत होतं फक्त जयस्वालच बॅटिंग करतो. 100च्या स्पीडनं गाड्यानं थाटात शतक पूर्ण केलं आणि दाखवून दिलं या दुनियाला, परिस्थिती खराब आहे म्हणून रडायचं नसतं, परिस्थिती घडवायचं आपल्याच हातात असतं. त्यासाठी मित्रा लढायचं असतं. नंतर कट शॉट मारण्याच्या नादात अय्यरनं हाप्टीला विकेट देऊन टाकले. 90 रनच्या पार्टनरशिपमध्ये 27 रन्स करून अय्यर आउट झाला. दुसऱ्या सेशनपर्यंत भारताचा स्कोर 225 वर 3 बाद असा होता. तिसऱ्या सेशनचा जेव्हा खेळ सुरू झाला तेव्हा चांगला खेळत असणारा रजत पाटीदार 32 रन्स करून बॅक टू the Jaiswal थांबण्याच्या नादात नव्हता आज. पहिल्या दिवसाचा खेळ संपता संपता आधी अक्षर आणि नंतर केएस भरतची विकेट भारताने गमावली. तर जयस्वाल 179 वर तर अश्विन 5 रन्सवर खेळतोय आणि भारत आता मनोज शर्मासारखा या सिरीजमध्ये फाईट बॅक करेल. तर भेटू आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. शेठ वाजवा गाणं तेवढं आपलं.